सातपूर विभागाचे माजी सभापती तथा नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांच्या मार्गदर्शनात अशोकनगर येथे खास गणेशोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त भव्य आनंद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत या आनंद मेळाव्याचा भूमिपूजन सोहळा असंख्य मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष सलीम मामा शेख, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, माधुरी बोलकर, गीताताई जाधव, रोहिणी देवरे, अरुण घुगे, प्रकाश महाजन, पोपटराव जेजूरकर, सोपान शहाणे, गोकुळ निगळ, शांताराम निगळ, योगेश कांगुर्डे, रवींद्र देवरे, मच्छिंद्र माळी, इंद्रभान सांगळे, विशाल भावले, मीनानाथ नांगरे, राजू पाटील, योगेश पाटील, शरद शिंदे आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते. परिसरातील महिलांच्या वतीनं पूजन करून तसेच उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून आनंद मेळाव्याचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी शिवरत्न मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं उपस्थित मान्यवरांचा शाल पुष्प देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांच्या कार्याचं कौतुक व्यक्त करीत आनंद मेळाव्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या.
त्यांना खूप खूप शुभेच्छा. आज अ, योगेश भाऊ कुठं खूप छान इथं म्हणजे पंचवीस वर्षापासून गणपती बसतंय आणि दोन आज दुसरं वर्ष आहे आनंद मेळाच्या, त्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देते योगेश भाऊ तुम्हाला. असंच सगळ्यांसाठी खूप आनंद असतो. जे जेव्हा इथं आनंद मेळावा होतो तेव्हा खूप इथं गर्दी असते योगेश भाऊ, कारण की सगळ्यांना खूप आनंद मिळतो इथं आनंद मेळाचा, त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सगळ्यांना, परिसरातील नागरिकांना व नेते मंडळींना खूप खूप शुभेच्छा. आज योगेश भाऊंना पाहिल्यावरच कळतं की आनंद मेळावा काय आहे, कारण योगेश भाऊंना कधी मी असं चेहरा उतरलेला बघितला नाही. ते राजकारणात असो कशातही असो, नेहमी हसमुख असा चेहरा आणि सगळ्या सातपूरमध्येच नाही तर नाशिक शहराला हवा हवासा असा चेहरा. त्यांना पुढील वाटचालीस पण खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज माझ्या वाढदिवसानिमित्त त्यांनी जे काही मान सन्मान केला त्याबद्दल योगेश भाऊंचं खास करून शुभेच्छा.
शिवरत्न मित्र मंडळ या मंडळातर्फे मागच्या सव्वीस वर्षापासून गणपती बसवला जातो, परंतु गेल्या दोन वर्षापासून जे योगेश भाऊंनी पुढाकार घेतला किंवा या मंडळाने त्यांना पुढाकार घ्यायला भाग पाडलं आणि मग योगेश भाऊंनी त्यांना एक ओपन स्पेस ओपन उपलब्ध करून दिला, त्यामुळे इथं आनंद मेळावा इतका जोरात साजरा होतो का तो कुठेही आपल्या अख्ख्या नाशिकमध्ये आनंद मेळावा असा साजरा होत नाही. कारण कोणत्याही ग-, गणपतीपासून म्हटलं काही ते डेकोरेशन करतात, त्या डेकोरेशनमध्ये काहीतरी प्रत्येक देखावे दाखवतात, परंतु इथं आनंद मेळाव्यामध्ये लोक आनंद घ्यायला येतात आणि असा आनंद भरभरून मिळतो. आणि गर्दी पाहिली तर असं वाटतं की इथं जत्रा भरलेली. या आनंद मेळाव्यामुळं या मंडळाचं नाव खूप प्रसिद्ध झालेलं आहे आणि असं ज्याच्या पुढं प्रसिद्ध होत राहील, कारण या मेळाव्याला प्रचंड प्रतिसाद हा वाढतच जाणार आहे. आणि मी माझ्याकडून या शिवरत्न मित्र मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
योगेशजी शेवरे यांच्या शिवरत्न मित्रमंडळातर्फे गेल्या सव्वीस वर्षापासून अशोकनगरमध्ये गणपती उत्सव हा उत्साहात साजरा होतो. आणि मगाशीच मामांनी सांगितलं की सातपूरमध्ये नाही, संपूर्ण नाशिकमध्ये असा आनंद मेळावा. योगेशभाईंच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर तुम्हाला आम्हाला माहीत आहे की योगेशभाईंचं लहानपण हे अशोकनगर ह्या परिसरातच गेलं आहे. मला आठवतं, गेल्या अठरा ते वीस वर्षापूर्वी ज्यावेळेस आम्ही गुरुशिष्य जयंती साजरी केली तर शिवाजी महाराजांचा पुतळा जर कोणाकडे मिळणार असेल तर योगेशजी शेवरे यांच्या घरी मिळायचा आणि आम्ही तो आठवणीने घेऊन यायचो आणि तो गुरुशिष्य जयंती उत्सव साजरा करतो करायचो. शिवरत्न मंडळ नाव ठेवण्याच्या मागेच ते खरेखर शिवप्रेमी असल्या कारणाने छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार त्यांच्या डोक्यातच सर्व मित्रमंडळीमध्ये आहेत. आणि आपण बघितलं, गेल्या पाच वर्षापूर्वी आमचे मार्गदर्शक, आमचे मोठे बंधू, ज्यांनी मगाशी माझ्या प्रवासाचा आवर्जून उल्लेख केला, असे आमचे मोठे भाऊ माननीय सलीम मामा शेख यांच्याबरोबर मागच्या वर्षी सलीम मामा शेख व योगेश भाऊ शेवरे यांच्या इलेक्शनाची धुरा आम्ही सर्व मित्रांनी त्यांच्या खांद्याला खांद्या लावून ज्यावेळेस साजरी केली त्यावेळेस खरोखर योगेशभाईंचं काम व सलीम मामांचा सहवास लाभल्यामुळे योगेश भाऊ हे महानगरपालिकेत नगरसेवक झाले आणि नगरसेवक झाल्यानंतर संपूर्ण सातपूर परिसरामध्ये त्यांनी सभापतीपद भोगवलं, त्यानंतर विविध सामाजिक काम केले. दोन वेळा सन्माननीय सलीम मामा शेख यांनी त्यांना प्रभाग सभापती केलं आणि त्या पक्षानेही त्यांना भरभरून दिलं. परंतु राजकारणात वेगवेगळ्या वेळेस वेगवेगळ्या गोष्टी ह्या कराव्या लागतात, त्या पद्धतीने योगेशभाई जरी दुसऱ्या पक्षात गेले असतील तर सलीम मामाच्या हृदयात निश्चित आहेत आणि आपल्या अशोकनगर परिसरातील सर्व नागरिक पुनश्च योगेशभाईंना नगरसेवक म्हणून महानगरपालिकेत पाठवतील अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना ह्या उत्सव साजरा करण्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झाले आणि सव्वीसव्या वर्षामध्ये पदार्पण करतायत. ह्या मंडळाचे सर्वे सर्वा माझे भाचे जरी आज ते शिंदे गटात असले, मागच्या वर्षी ते महाराष्ट्र निर्माण सेनेमध्ये होते आणि वाटतं मागच्या वर्षी महाराष्ट्र निर्माण सेनेतर्फे हा उत्सव त्या ठिकाणी साजरा करण्यात आला होता. पण ह्या ह्या वर्षी म्हणजे मला वाटतं त्यांनी या ठिकाणी कुठला पक्ष आणलेला नाहीये आणि शिवरत्न मित्रमंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मग ते सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करता असे माझे भाचे माझे माझे सहकारी माजी नगरसेवक योगेशजी शेवरे, ह्या मंडळाचे सर्व सन्मान्य कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर आनंद मेळावा म्हटलं की बालगोपालांना खूप आनंद होतो. एक नऊ दिवस त्यांच्या त्यांना जो नऊ दिवस आपण गणेशोत्सव काळामध्ये जो आनंद खऱ्या अर्थानं मिळतो त्या आनंद मेळाव्यातनं मिळत असतो. मला वाटतं वाटतं ह्या वर्षीचा आनंद मेळावा छोट्या प्रांगणामध्ये होता. आता ह्या मागच्या वर्षीचा ह्या वर्षीचा आनंद मेळावा शेजारीच मोठ्या गर्दी मागच्या वर्षी खूप होती, मग आयोजकांनी गर्दीचा भान ठेवून मोठ्या प्रांगणामध्ये या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. मला वाटतं हा सातपूर भागामधला सर्वात चांगला एक आनंद मेळावा या ठिकाणी भरणार आहे. आणि मला वाटतं ह्या मंडळाचे जे सर्व कार्यकर्ते इरारीनी ह्या कार्यक्रमामध्ये ह्या उत्सवामध्ये भाग घेत असतात. खरोखर मला माझे भाचे योगेश शेवरे यांचा काल फोन आला का मामा भूमिपूजन या ठिकाणी आपल्याला यायचं आहे. मी तर माझ्या भाच्यासाठी ते पक्ष वगैरे हा भाग नंतरचा हे राजकारण हो होत राहतं, पण एक सामाजिक काम करता करत असताना सामाजिक कार्याची जाणीव ठेवून अशा प्रकारे जर काम केलं तर मला वाटतं सातपूर शहराचं हे सामाजिक वैभव हे असंच त्या ठिकाणी टिकून राहतं. मी योगेश शेवरेंना त्यांच्या भावी वाटचालीस, त्यांच्या मंडळाला खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त करीत माजी प्रभाग सभापती तथा नगरसेवक योगेश भाऊ शेवरे यांनी पुढील कार्यक्रमासाठी सर्वांना उपस्थित राहण्याचं आवाहनही केले.
तर एक म्हणजे शिवरत्न मित्र मंडळांनी जे एक छोटंसं रोपटं होतं, आज एक मोठं वटवृक्ष आज झालेला आहे. आणि मामा ह्यावेळेस तर जे आम्हाला मागच्या वर्षी नागरिकांना जी अडचण भासायची जागेची, तर आमचे मित्र मीनालजी नागरे यांनी जी धावपळ केली, जो आज त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केला, नक्कीच त्या गोष्टीला आम्हाला एक पाठपुरावा यश आलं. आणि नक्की ही बाजूची जागा आहे मामा, अतिशय मोठी अशी जागा आहे, त्यामुळे नागरिकांच्या ज्याही येण्या जाण्याची जी सुरक्षा आहे तिथं नक्कीच शिवरत्न मंडळाचे मंडळाचे सर्व सदस्य करेल. आणि यावेळेस मामा आम्ही सर्वांना आपल्या सर्वांना एक आमंत्रण देतो का या सत्तावीस तारखेला जेव्हा आपली स्थापना आहे गणेश हा, तर त्या दिवशी आपण यावेळेस ढोल पथक आहे, आदिवासी नृत्य आहे, तसेच नामपूरचा आपण तो बँड आहे तो आहे, तसेच आगोरी नृत्य आहे, म्हणजे अशा खूप छान छान असे आदर्श देखावे इथे आहे ना सादर केलेला आहे शिवरत्न मित्र मंडळाने. मी आपण सर्व इथे आले, मी आपल्या मनापासून आभार मानतो आणि नक्कीच आगमन सोहळ्याच्या दिवशी पण आपण इथे याल अशी अपेक्षा बाळगतो. पुन्हा एकदा अच्छा जी आगमन सोहळ्याची वेळ ही सायंकाळी चार वाजता सातपूर कॉलनी श्रीराम चौक ते डी एस पार्क हे अशी मिरवणुकीचा मार्ग राहणार आहे. आणि नक्कीच आमच्या सर्व शिवरत्न मित्र मंडळाच्या वतीने मी आपल्या सर्वांना खूप खूप आभार मानतो आपलं. नक्कीच आगमन सोहळ्याला आपण यावे अशी मी आपल्या सगळ्यांकडे अपेक्षा बाळगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहुल सहाने, विनोद यादव, सूरज गायकवाड, सरवर खान, प्रशांत पवार, विजय बोराडे, बाबा हिंगे, शंकर थापा, मनोज वाल्मिकी, स्वप्नील फुके, शाकीर शेख, आदित्य जयस्वाल, अनिकेत देवकर, भूषण मोरे, प्रशांत भोसले, सागर उगले, सुरेंद्र मल्ला, योगेश भोये, आदित्य ढगे, अमित शिंदे आदींसह असंख्य शिवरत्न मित्रमंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.